श्री स्वामी समर्थ. सेवा मार्ग या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. स्वामी आई तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो अशी मी स्वामी चरणी प्रार्थना करते. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेवटी श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. म्हणजेच श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ अशी कमेंट जरूर करा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सेवा मार्ग या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, देव म्हणतो तुमच्या वाट्याला येणाऱ्या आशीर्वादांना कोणीही रोखू शकत नाही. तुमच्या आशीर्वादांसाठी सज्ज राहा. देव म्हणतो तुम्ही लवकरच एक वेगळी गोष्ट सांगणार आहात. एक उपचार, यश, आरोग्य, विपुलता, समृद्धी, प्रेम, आनंद, शांती आणि महान आनंद. शिवभक्त हा संदेश शेवटपर्यंत ऐकेल तो भाग्यवंत ठरेल. देवाकडे जे तुमच्यासाठी आहे ते फक्त तुमच्यासाठीच आहे. ते सोडले जाऊ शकत नाही, ते कर्ज घेतले जाऊ शकत नाही आणि ते डुप्लिकेटसुद्धा होऊ जाऊ शकत नाही. देव म्हणतो तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या पुनरावृत्तीसाठी सज्ज व्हा. मी सध्या तुमच्या वतीने काम करत आहे. तुमच्यासाठी कोण नाही याची काळजी करू नका. आता ती काळजी कायमची सोडायची आहे. जर देव तुमच्यासाठी असेल तर तुमच्या विरोधात कोण आहे हे महत्त्वाचे नाही. देव म्हणतो मी तुला बिनशरत प्रेम करतो. तू कितीही मोठ्या संकटाने खाली पडलास तरी मी तुझी साथ सोडणार नाही. तुला मार्ग भेटत जाईल, कारण तू माझ्यावर विश्वास ठेवला आहेस. हे परमेश्वरा, तू माझी लाडकी आहेस, माझा मुलगा आहेस आणि मी तुझ्यावर प्रेम करतो. तुम्ही विचार करता त्यापेक्षा तुम्ही बलवान आहात. पुढील दोन मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा.
देव म्हणतो, तुम्ही लवकरच एक वेगळी गोष्ट सांगणार आहात. एक उपचार, यश, आरोग्य, विपुलता, समृद्धी सर्व काही तुझ्या आयुष्यात येणार आहे. देव म्हणतो, तुम्ही अनेक गोष्टी साध्य करू शकता, पण तुम्ही वचनबद्ध नसाल तर तुम्ही यशस्वी होणार नाहीत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मला तुमच्या सर्व योजना जाणू द्या. तुमच्या आयुष्यात मला जे चांगले दिसते ते मी तुझ्यासाठी आणि तुझ्या कुटुंबासाठी तयार करीन. शांतपणे बोला, प्रभू माझे मन शांत कर. मी प्रार्थना करते की तू मला माझ्या मनातील चिंता आणि भीतीपासून मुक्त करशील. हे ऐकणाऱ्या प्रत्येक भक्तांची प्रत्येक इच्छा पूर्ण कर. कृपया माझ्या आणि माझ्या कुटुंबाभोवती संरक्षणाची भिंत व्हा. रात्रीच्या प्रत्येक हल्ल्यापासून आम्हाला सुरक्षित ठेवा. जर मी आशा गमावली तर मी नेहमी लक्षात ठेवू शकतो की तुमच्या योजना माझ्या स्वप्नांपेक्षा चांगल्या आहेत. तुमच्या कुटुंबातील ती व्यक्ती हा व्हिडिओ पाहत आहे. प्रिय मुला, दोन हजार चोवीस हे तुमच्यासाठी पुनर्प्राप्ती आणि वाढीचे वर्ष असेल. मी तुमचे आरोग्य, नातेसंबंध आणि वित्त पुनर्संचयित करेल. तुमची आर्थिक परिस्थिती वाढेल आणि तुमचे आरोग्य आणि नातेसंबंध सुधारतील. देव म्हणतात, जी नाती स्वार्थांपोटी निर्माण करण्याचा कितीही प्रयत्न केला तरी ते नाते कधीच बांधले जात नाहीत आणि प्रेमाने बांधलेली नाती कितीही तोडण्याचा प्रयत्न केला तर ती कधीच तुटत नाहीत. तुम्ही जास्त सरळ असणंही चांगलं नाही, कारण जंगलात सर्वात आधी तीच लाकडे तोडली जातात जी सरळ असतात. देव चांगल्या लोकांची खूप परीक्षा घेतो, पण त्यांना कधीच एकटे सोडत नाही आणि वाईट लोकांना खूप देतो, पण देव त्यांना साथ कधीच देत नाही. स्वतःवर विश्वास ठेवला तर ती ताकद बनते आणि तोच विश्वास दुसऱ्यावर ठेवला तर तो तुमचा कमकुवतपणा बनतो. तुमचाही स्वामींच्या संदेशावर विश्वास असेल तर स्वामी आई मला सदैव साथ द्या अशी कमेंट करा.
देव म्हणतात, तुम्ही कधी काळी बरोबर होतात हे कोणालाच आठवत नाही, पण तुम्ही कधी चुकलात हे तर सगळ्यांनाच आठवत असते. हे लोक फक्त स्वार्थ आणि मतलबांवर चालत असतात. त्यांना जोपर्यंत तुमच्याकडून फायदा होत असतो, त्यांचा स्वार्थ साधत असतो, तोपर्यंतच ते तुमच्या सोबत राहतील. स्वामी म्हणतात की तुला जे हवं ते तू कर, तुला हवं ते घडत असणार. तुला हवं ते कर, मग तुला जे हवं तेच होईल. जेव्हा एखादी व्यक्ती चूक करते तेव्हा तो डावीकडे, उजवीकडे, पुढे आणि मागे पाहतो, पण वर सर्वांचा पिता बसलेला आहे त्याला पाहणे विसरून जातो. देव म्हणतो, सर्वत्र पाहून काहीच होणार नाही, तू वरच पाहणे विसरला आहेस. कारण जगावर राज्य करणारा, जगावर नजर ठेवणारा वर बसून सर्व काही बघत असतो. तो सर्व जीवांना समानतेने पाहत असतो. तो कोणीही त्याच्यासाठी कमी किंवा जास्त प्रिय नाही, परंतु जे त्यांची प्रेमाने पूजा करतात त्यांच्यात स्वामी आनंदाने नांदत असतात आणि त्यांच्या जीवनात येतात. माणूस कितीही गोरा असला तरी त्याची सावली ही नेहमीच काळी असते. मीच सर्वश्रेष्ठ आहे हा विच आत्मविश्वास असतो, पण फक्त मीच सर्वश्रेष्ठ आहे हा अहंकार असतो. तुम्ही काय गमावले ज्यामुळे तुम्हाला रडू येते? तू काय आणलेस जे तू हरवलेस? देव म्हणतो, आपण वरून काहीही आणलेले नाही आणि जातानाही काही घेऊन जाणार नाही, तर मग एवढा अट्टाहास कशासाठी? देव म्हणतात, बाळा, कोणीही जर स्वार्थापोटी नाती निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर ते नाते टिकणार नाहीत. स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी स्वामी आई तू खूप ग्रेट आहेस अशी कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, भाग्यवंत ठराल. आणि अजूनही आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.